गावठी पोसानी कांदाना उळ्या टाका डायरेक्ट मशीनवर. मग आपली उळ्याला कनी बुरशी लागू नये म्हणून आपण गेलो होता डॉक्टर पंच आणि त्याला जोडीला म्हणजे श्री प्रसाद मॅक्स कॅल्शियम पावडर. मग त्या दोन एक जाग मग मिक्स करी घेतात आणि आपली वावर मग एकदम भारीपैकी टाकी घेतात. आणि हाय वर्षी आपण कांदाना उळ्याने निवड करेल होती ती म्हणजे कोणती, तर आपला श्री शिवगंगा महादेवा गुलाबी. आणि बियाणं आणि उगवण क्षमता वाढवण्यासाठी आपण गेल होता तो PCT 410 औषध. मग थोडासा पाणी घेता आणि ते मावा औषध मस्तपैकी भारीच बेडी घेता आणि आपण हलका हलका हातवरी आपली उळ्याला मस्तपैकी चोपडी घेता. मग आपण उळ्या टाकायला लयल होती आई मशीन. मग काय मशीन मग उळ्या टाका आणि भारीचपैकी आम्ही उळ्या टाकी घेता. आणि मशीनना फायदा काय आहे तर सगळा एकूण एक उळ्या डायरेक्ट जमीन मजा आणि सगळा सगळा उळ्या एकदम भारीचपैकी उतर. आणि आई मशीन वरीला उळ्या काय काय उतरेल ते ना व्हिडिओ तर आपली गावठी पोसानी चॅनल पडतच राहील, त्यासाठी तुम्हाला करणं पडेल एक फॉलो. मग काय आपण तर टाका आपला शिवगंगा महादेव गुलाबी, तुम्ही कोणता बियाणा टाका तेवढा एक कमेंट करी द्यायचा.